अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्गातून महायुतीचा खासदार विक्रमी मताधिक्याने लोकसभेत पाठवूया असं आवाहन भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य संदिप गावडे यांनी केलं आहे. तालुक्यातील महायुतीचा पहिला पंचायत समिती स्तरावरील कार्यकर्ता मेळावा बावळाड येथे संपन्न झाला. यावेळी भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य संदिप गावडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्गातून महायुतीचा खासदार विक्रमी मताधिक्याने लोकसभेत पाठवूया व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवून भारत देशाला महासत्ता बनवूया असं आवाहन त्यांनी केलं. बावळाड येथील महायुतीच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार राजन तेली, माजी नगराध्यक्ष संजीव परब, तालुका प्रमुख बबन राणे, मंडळ अध्यक्ष रवी मडगावकर, विनायक दळवी, दया परब, ॲडव्होकेट विठ्ठल परब आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.